नमस्कार मित्रांनो, आज आपण या ठिकाणी ICDS त्याचबरोबर महिला व बालविकास विभाग भरतीसाठी अतिशय इम्पॉर्टंट, अतिशय महत्त्वपूर्ण अशी प्रश्नपत्रिका या ठिकाणी पाहणार आहोत. याच्यामध्ये आपण काय केलेलं आहे तर TCS ने विचारलेल्या आहे एकूण GKच्या 20 प्रश्नांचा या ठिकाणी आपण समावेश केलेला आहे. मग या ठिकाणी पहिला प्रश्न काय पहा आपला, New Dimension of India's Foreign Policy या पुस्तकाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? कोणतं पुस्तक आहे पहा, New Dimension of India's Foreign Policy. आता एक गोष्ट लक्षात ठेवा मित्रांनो, तुम्हाला काय करायचंय, पुस्तक आणि त्याचे लेखक म्हणजे महत्वाचं पुस्तक आणि त्याचे लेखक जे आहेत हे तोंडपाठ ठेवायचे आहेत. का तर TCS तुम्हाला भरपूर पुस्तकाच्या लेखकावरती काय करत आहे, प्रश्न विचारत आहे. मग New Dimension of India's Foreign Policy या पुस्तकाचे लेखक कोण आहेत तर ते आहेत अटल बिहारी वाजपेयी. ठीक आहे, मग या ठिकाणी तुम्हाला अटल बिहारी वाजपेयी बद्दल सुद्धा काही महत्वाच्या गोष्टी काय करायच्यात, लक्षात ठेवायच्या आहेत. मग कोणकोणतं लक्षात ठेवायचंय, एक तर अटल बिहारी वाजपेयींचा जन्मदिवस कधी आहे पहा, 25 डिसेंबर 1924. आता हा जो 25 डिसेंबर आहे हा आपण काय करतो, राष्ट्रीय सुशासन दिन म्हणून साजरा करतो. प्रश्न विचारला जातो, खालीलपैकी कोणता दिवस हा राष्ट्रीय सुशासन दिन म्हणून साजरा केला जातो, कोणता दिवस, 25 जानेवारी. त्यांचं निधन कधी झालं पहा, 16 ऑगस्ट 2018 काय झालं, निधन झालं. ठीक आहे, हे काय होते, भारताचे पंतप्रधान होते, पण त्याचबरोबर एक प्रसिद्ध असे काय होते, हिंदी कवी होते. हे खूप महत्वाचं आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर हे कोणत्या ठिकाणाहून खासदार होते पहा, तर पहा 1991 ते 2009 दरम्यान हे काय होते, लखनौ येथून खासदार होते. पहा कोणत्या पक्षाचे होते हे तर माहितीच आहे तुम्हाला, भारतीय जनता पार्टीचे होते. आणि जे 11वी लोकसभा आहे या 11व्या लोकसभेमध्ये ते काय फक्त 13 दिवसाचे काय होते, पंतप्रधान होते. आणि त्याच्यानंतर मात्र 12व्या लोकसभेला त्यांनी काय केलं होतं पहा, 1998 ते 2004 म्हणजे 5 वर्ष लगातार काय केलं होतं, भारताचं पंतप्रधान पद भूषवलं होतं. ठीक आहे, खूप महत्वाचं आहे, लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न आहे 2 नंबर, खालीलपैकी कोणती सरकारी संस्था आणि प्रकारची जोडी बरोबर आहे? मग इथं 2 संस्था दिल्यात आणि जोडी दिली आणि कोणती बरोबर आहे विचारले. मग पहिली काय दिली पहा आपल्याला, पहा जिल्हा परिषद ग्रामीण, दुसरं काय दिले पहा नगरपंचायत शहरी. मग आपलं उत्तर काय येईल, 1 आणि 2 दोन्ही जोड्या काय आहेत, बरोबर आहे. मग जिल्हा परिषद ही काय मित्रांनो या ठिकाणी, तर जिल्हा परिषद मध्ये ग्रामीण स्वराज्य संस्था आहे. मग तुम्हाला ग्रामीण स्वराज्य संस्था कोणकोणत्या आहेत हे लक्षात ठेवायचे पहा. ग्रामीण स्वराज्य संस्था किती आहेत, 3च आहेत. त्या म्हणजे कोणत्या आहेत पहा, सगळ्यात खालच्या पातळीवर असते ग्रामपंचायत, त्याच्यानंतर मध्यभागी असते पंचायत समिती आणि सर्वोच्च पातळीवरती कोण असते, जिल्हा परिषद असते. ठीक आहे, त्याच्यानंतर शहरी स्वराज्य संस्था कोणकोणत्या आहेत लक्षात ठेवा पहा, नगरपंचायत, नगर परिषद, महानगरपालिका आणि कटक मंडळ किंवा छावण्या. ठीक आहे, हे काय शहरी स्वराज्य संस्था आहेत. दोन्ही पण लक्षात ठेवायच्या, दोन्हीवरती सुद्धा प्रश्न परीक्षेमध्ये विचारलेले आहेत. पुढचा प्रश्न पहा, पुन्हा नगरपंचायतीवरतीच आहे. नगरपंचायतीच्या संदर्भात खालीलपैकी कोणते विधान बरोबर आहे? पुन्हा पहा, दोन विधानं दिलेत आणि दोन्हीपैकी कोणतं विधान बरोबर आहे असं विचारले. आता TCS तुम्हाला एकूण 25 प्रश्न जर जीकेचे असतील तर तुम्हाला 2-3 प्रश्न अशा प्रकारचं विचारतं, परंतु TCSचं एक वैशिष्ट्य आहे किंवा माझं जे निरीक्षण केलं त्यानुसार मित्रांनो अशा प्रश्नामध्ये 90% उत्तर काय असतंय तर 1 आणि 2 दोन्ही बरोबर हे उत्तर त्यांनी 90% वेळेस दिलेले आहे. पहा, मग इथं सुद्धा बघूया, जे गावे नगरे होण्याच्या प्रक्रियेत आहे तेथे नगरपंचायत असते, बरोबर आहे. जे गाव काय होते ग्रामीण भागातून शहराकडे स्थलांतरित होत आहे किंवा संक्रमित होत आहे तर तिथं काय असते, नगरपंचायत असते. नगरपंचायतीची निवडणूक दर 5 वर्षांनी घेतली जाते, हे सुद्धा काय बरोबर आहे. मग इथं सुद्धा उत्तर काय येईल आपलं, 1 आणि 2 दोन्ही बरोबर येईल. ठीक आहे, मग या ठिकाणी लक्षात ठेवायचे तुम्हाला, नगरपंचायतीची स्थापना ही कोणत्या कायद्यानुसार केली जाते तर बघा, महाराष्ट्र नगर परिषद, नगरपंचायती व औद्योगिक नागरी अधिनियम 1965 अन्वये काय केली जाते, नगरपंचायतीची स्थापना केली जाते. ठीक आहे, कार्यकाल किती असतो, 5 वर्ष असतो. लोकसंख्येचा निकष किती आहे पहा, 10,000 ते 25,000 काय असली पाहिजे, त्या गावाची लोकसंख्या असली पाहिजे. ठीक आहे, पुढचा प्रश्न 4 नंबर, भारताच्या 2011च्या जनगणनेनुसार महाराष्ट्रातील अनुसूचित जमातींची लोकसंख्या डॅश डॅश कोटी आहे. कुणाची लोकसंख्या विचारली तर पहा, अनुसूचित जमातीची, सॉरी अनुसूचित जमातींची लोकसंख्या विचारली. मग ही किती आहे तर ही 1.05 कोटी आहे, लक्षात ठेवा. TCS काय करत आहे, 2011च्या जनगणनेवरती तुम्हाला भरपूर सारे प्रश्न विचारत आहे. ठीक आहे, मग लक्षातच ठेवायची. मग ही किती आहे, 1.05 कोटी आहे. आणि लोकसंख्येच्या एकूण किती टक्के आहे तर 9.3% आहे. म्हणजे जर लोकसंख्या विचारली तर ही कोटीत येईल आणि हे काय असतं, प्रमाण असतं. मग जर प्रमाणात विचारली तर किती येईल, 9.3% आहे. मग प्रश्न अजून एक विचारला होता त्यांनी की सर्वाधिक अनुसूचित जमातीची लोकसंख्या कोणत्या जिल्ह्यामध्ये सगळ्यात जास्त आहे, तर कोणत्या जिल्ह्यामध्ये, नाशिकमध्ये सगळ्यात जास्त आहे, त्याच्यानंतर नंदुरबार आणि त्याच्यानंतर पालघर. आणि जर प्रमाण विचारलं सगळ्यात जास्त प्रमाण कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे तर त्याचं उत्तर काय येईल, नंदुरबार जिल्ह्यामध्ये काय अनुसूचित जमातींचं प्रमाण काय सगळ्यात जास्त आहे. आणि जर सगळ्यात जास्त लोकसंख्या विचारली तर उत्तर काय येईल आपलं, नाशिक येईल. म्हणजे दोघांमध्ये काय 19-20 का फरक आहे, पण हा फरक तुमच्या लक्षातच पाहिजे, नाही तर मग नाशिकच्या जागेवर नंदुरबार, नंदुरबारच्या जागेवर नाशिक लिहून येणार, असं करायचं नाही. ठीक आहे, बघूया पुढचा प्रश्न. त्याच्या अगोदर छोटीशी पण एक महत्वाची सूचना मित्रांनो, आपण ICDS म्हणजेच अंगणवाडी पर्यवेक्षक असेल, मुख्य सेविका असेल, त्याचबरोबर महिला व बालविकास विभाग भरतीसाठी टेस्ट सिरीज सुरू केले. मग महिला व बालविकास विभागाच्या सगळ्या पोस्ट, मग त्याच्यामध्ये पर्यवेक्षक अधिकारी असेल, वरिष्ठ लिपिक असेल, संरक्षण अधिकारी असेल किंवा तुमचं वर्ग 2चं पद असेल, ह्या सगळ्या पदासाठी आपण काय केलेले अतिशय इम्पॉर्टंट, अतिशय महत्वपूर्ण अशी टेस्ट सिरीज या ठिकाणी सुरू केलेली आहे. आणि आपल्या टेस्ट सिरीजचं वैशिष्ट्य आहे की ही काय आहे, TCS pattern नुसार तुम्हाला या ठिकाणी संपूर्ण अभ्यासक्रमावर आधारित ही टेस्ट सिरीज असेल. आता याच्यामध्ये तुम्हाला काय भेटेल पहा, तर एकूण 10 टेस्ट पेपर भेटतील. त्याचबरोबर तुम्हाला TCS ने घेतलेल्या एकूण अतिशय IMP अशा 100 प्रश्नपत्रिका भेटतील, त्या सुद्धा कशा भेटतील, उत्तरासहित भेटतील. ठीक आहे. त्याचबरोबर फ्रीमध्ये अतिशय IMP अशा नोट्स या ठिकाणी आपण प्रोव्हाइड करतोय. मग याच्यामध्ये कोणकोणत्या विषयाच्या नोट्स असतील पहा, मराठी असेल, इंग्रजी असेल, गणित असेल, बुद्धिमत्ता असेल, इतिहास असेल, भूगोल असेल, राज्यशास्त्र असेल, त्याचबरोबर ICDS सुद्धा अतिशय IMP अशा नोट्स तुम्हाला या ठिकाणी काय केल्या जातील, प्रोव्हाइड केल्या जातील. मग या सगळ्यांची किंमत किती आहे मित्रांनो, तर 200 रुपये आहे. परंतु ऑफरनुसार तुम्हाला हे किती रुपये भेटेल, फक्त आणि फक्त 149 रुपयाला भेटेल. मग तुम्हाला हे 149 रुपये कुठे पे करायचे, तर तुमच्याकडे गुगल पे असेल, फोन पे असेल, अमेझॉन असेल, पेटीएम असेल, कुठल्याही UPI ॲपवरून काय करायचे, 149 रुपये पे करा आणि त्याचा एक काय करायचा, स्क्रीनशॉट काढायचा. आणि कोणत्या नंबरवर पे करायचे, तर 9689141630. पुन्हा सांगतो, 9689141630 या नंबरवरती काय करायचंय, 149 रुपये पे करायचे. त्याचा एक काय करायचा आहे, स्क्रीनशॉट काढायचा आहे आणि तो स्क्रीनशॉट मला काय करायचा आहे, व्हॉट्सअपला पाठवून द्यायचा आहे. व्हॉट्सअपला सुद्धा आपला हाच नंबर आहे 9689141630. ठीक आहे. तुमचा स्क्रीनशॉट मिळाल्याबरोबर फक्त 2 मिनिटाच्या आतमध्ये तुम्हाला काय केलं जाईल, संपूर्ण मटेरियल या ठिकाणी प्रोव्हाइड केलं जाईल. हा, कधी कधी जर माझा लेक्चर चालू असेल तर 10-15 मिनिटं वेळ लागू शकतो, परंतु 90% विद्यार्थ्यांना आपण काय करत आहोत, 2 मिनिटाच्या आतमध्ये सगळं मटेरियल या ठिकाणी प्रोव्हाइड करत आहोत. ठीक आहे. पुढचा प्रश्न पहा, 5 नंबर. पुन्हा पहा, लोकसंख्येवरतीच प्रश्न आहे. भारताच्या 2011च्या जनगणनेनुसार महाराष्ट्रातील अनुसूचित जमातींच्या लोकसंख्येतील साक्षरता दर. आता इथं काय विचारलंय, साक्षरता. पहिल्यांदा काय विचारलं होतं की अनुसूचित जमातीची लोकसंख्या किती आहे, इथं काय विचारलंय, साक्षरता दर किती आहे असं विचारलंय. मग साक्षरता दर किती आहे, तर 65.7% आहे. कोणाचा साक्षरता दर, तर महाराष्ट्रातील अनुसूचित जमातींच्या लोकसंख्येचा साक्षरता दर. मग लोकसंख्या किती आहे अनुसूचित जमातीची, आता सांगितलं होतं, प्रश्नच तो होता आपल्याला, त्याच्यामुळे पुन्हा सांगायची गरज नाही.
लोकसंख्येचं प्रमाण किती आहे? 9.3% हे सुद्धा खूप इम्पॉर्टंट आहे, याच्यावरती सुद्धा प्रश्न विचारलेला आहे. साक्षरता बघा, आणि सगळ्यात कमी लोकसंख्या कुठली आहे, कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? सिंधुदुर्ग आहे. सगळ्यात जास्त लोकसंख्या कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? नाशिक जिल्ह्यामध्ये आहे. आता ही लोकसंख्या कोणाची सांगतोय आपण? फक्त अनुसूचित जमातीची सांगतोय, हे लक्षात ठेवा, नाहीतर लगेच तुम्ही म्हणता सर सगळ्यात जास्त लोकसंख्या तर ठाणे जिल्ह्यात आहे, तुम्ही नाशिक कसं काय म्हटले? तसं नाही, आपण काय सांगतोय, अनुसूचित जमातीची लोकसंख्या सांगतोय. मग सगळ्यात जास्त अनुसूचित जमातीची लोकसंख्या कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर ती नाशिकमध्ये आहे. आणि सगळ्यात कमी लोकसंख्या कुठं आहे? तर ती सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघूया 6 नंबर. डॅश डॅश प्रक्रियेद्वारे एक जीव त्याच्या अंतर्गत वातावरणाचे संतुलन राखण्याचा प्रयत्न करतो. मग त्याला काय म्हणतात आपण? समस्थिती म्हणतो. ठीक आहे, विज्ञानचे प्रश्न काय होते, जशाच्या तसे प्रश्न विचारले जातात. ठीक आहे, त्यांना जास्त स्पष्टीकरणाची सुद्धा आवश्यकता नाही. पुढचा पहा, पुन्हा सायन्सचा प्रश्न आहे आणि प्रश्न केवढा दिला बघा, वाचता वाचता पोराला घाम फुटल. खालीलपैकी कोणते सर्वात यशस्वी आणि मोठ्या प्रमाणात वापरले जाणारे कृत्रिम मधुरक आहे? आणि एस्पार्टिक आम्ल आणि फॅनिलॅलानिन पासून तयार झालेल्या डायपेप्टाइडचे मिथाइल इस्टर आहे. म्हणजे किती लांब लचक प्रश्न विचारला आहे. मग याचं उत्तर काय? एस्पार्टम आहे. ठीक आहे, त्या बाकीच्या गोष्टीबद्दल मला सुद्धा काही माहित नाही, माझी बी थोडी केमिस्ट्री कमी वीक आहे, त्याच्यामुळे मला बी काही डिटेल्स माहित नाही, म्हणून मी काय याच्यावर तुम्हाला जास्त स्पष्टीकरण देऊ शकत नाही. पण जशाच तसं लक्षात ठेवा, असे प्रश्न काय होतात जशाच्या तसे रिपीट होतात, म्हणून तुम्हाला उत्तर लक्षात ठेवायचे. ठीक आहे, किमान प्रश्न तुमच्या एकदा नजरेखालून गेला ना तर तुमचं उत्तर चुकत नाही. ठीक आहे, पुढचा 9 नंबर पहा. कोकणातील पश्चिम वाहिनी नद्यांच्या खोऱ्याने महाराष्ट्राच्या भौगोलिक क्षेत्रापैकी डॅश डॅश टक्के क्षेत्र व्यापलं आहे. त्या दिवशीच तुम्हाला सांगितलं होतं मी, ज्यावेळेस गोदावरी नदीच्या खोऱ्यावरती आपल्याला प्रश्न आला होता त्यावेळेस मी तुम्हाला सांगितलं होतं कोकणातील नद्यांनी किती क्षेत्र व्यापलंय, 10.73% क्षेत्र व्यापलंय. म्हणून मित्रांनो तुम्हाला सांगतो, आपण जे खाली डिटेल्स मध्ये पॉईंट घेतो ना त्याच्यावरती सुद्धा प्रश्न आपल्याला जशाच तसे विचारले जातात, म्हणून आपण स्पष्टीकरण घेतो, बाकी काही नाही. स्पष्टीकरण घेण्याचा हेतूच हा आहे की प्रश्न थोडा फिरवून जरी विचारला तरी तुमचं उत्तर चुकलं पाहिजे नाही, हाच आपला काय महत्वाचा असा हेतू आहे. ठीक आहे, मग या ठिकाणी बघा तुम्हाला बाकीचे नदीखोरे सुद्धा सांगतो. सगळ्यात महत्वाचं तुम्हाला पाठ ठेवायचे ते म्हणजे गोदावरी नदीखोरे. किती वेळेस प्रश्न विचारलाय, किती? 49.5% किंवा तुम्ही डायरेक्ट 50% जरी लक्षात ठेवू शकता. अर्धा टक्के महाराष्ट्र कोणी आपल्याला आहे, एकट्या गोदावरी नदी खोऱ्याने आपल्याला आहे. त्याच्यानंतर भीमा आणि कृष्णा नदी खोरे किती आहे, 22.6, तापी पूर्णा 16.7 आणि कोकणातील पश्चिम वाहिनी नद्याचं किती आहे, 10.73% आहे. ठीक आहे, आणि एक नर्मदा नदीचं आहे पहा, ते लक्षात ठेवायचं तुम्हाला, ते 0.5च्या आसपास आहे, एक्झॅक्ट 0.5 नाही पण त्याच्या आसपास आहे. पण हे 0.5 तुम्ही लक्षात ठेवलं तरी तुम्ही काय करू शकता, उत्तर काढू शकता. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघा 10 नंबर, डॅश वर्षापर्यंत शेतकऱ्याचे उत्पन्न दुप्पट करण्याच्या हेतूने महाराष्ट्र सरकारने 2017-18च्या खरीप हंगामापासून उन्नत शेती समृद्ध शेतकरी मोहीम सुरू केली होती. मग कधीपर्यंत उत्पन्न दुप्पट करायचं होतं? 2022 पर्यंत. आता उत्पन्न दुप्पट झालं की नाही झालं हा काय वादाचा मुद्दा आहे, त्याच्यात आपल्याला पडायचं नाही. पण जो प्रश्न आहे त्याचं उत्तर आपलं हे आहे, कधी 2022 पर्यंत काय करायचं ठरलं होतं की बाबा शेतकऱ्याचं उत्पन्न आम्हाला काय करायचंय, दुप्पट करायचंय, अशी फडणवीस साहेबांनी काय केली होती, घोषणा केली होती. आणि कालच त्यांनी काय केलं, मुख्यमंत्री पदाची शपथ सुद्धा घेतली आहे. बघूया तेव्हा नसलं झालं तर निदान आता तरी 3 वर्षात उत्पन्न दुप्पट केलं तर ठीकच आहे. आणि त्याच्यासाठी एक अभियान सुरू केलं होतं, त्याचं नाव लक्षात ठेवा. काय अभियान होतं? उन्नत शेती समृद्ध शेतकरी. काय? उन्नत शेती समृद्ध शेतकरी या अभियानाअंतर्गत काय करायचं होतं, शेतकऱ्याचं उत्पन्न आपल्याला 2022 पर्यंत दुप्पट करायचं होतं. लक्षातच ठेवा, ठीक आहे. काय काय लक्षात ठेवायचंय? अभियानाचं नाव लक्षात ठेवायचंय, उत्पन्न किती करायचं हे लक्षात ठेवायचंय आणि कधीपर्यंत करायचं होतं हे लक्षात ठेवायचं, ठीक आहे. पुढचा 11 नंबर, अंगणवाडी सेविकांना कोणती शैक्षणिक पात्रता आवश्यक आहे? आता महिला व बालविकासचा पेपर आहे म्हटल्यावर अंगणवाडीवर प्रश्न येणार नाही असं होऊ शकतं का? अजिबात नाही. मग अंगणवाडी सेविकांना कोणती शैक्षणिक पात्रता आवश्यक आहे? तर त्यांना उच्च माध्यमिक शिक्षण, म्हणजे त्याला आपण काय म्हणतो, कमीत कमी 12वी झालेली पाहिजे, ठीक आहे. कुणाला? अंगणवाडी सेविकांना, ठीक आहे. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न 12 number, which of the following dance is also known as the mother of all other Indian classical dances? आता हा जो प्रश्न आहे, प्रश्न इंग्लिश मधून घेतलाय, मी केला नाही, प्रश्न TCS नेच इंग्लिश मध्ये विचारला होता. प्रश्न त्यांनी सरळ सरळ काय विचारला आहे, खालीलपैकी कोणत्या नृत्याला भारतीय नृत्याची किंवा भारतीय क्लासिकल नृत्याची, त्याला आपण काय म्हणतो, भारतीय शास्त्रीय नृत्याची जननी आहे असं विचारलंय. मग कोणतं नृत्य आहे ते? तर ते आहे भरतनाट्यम. फक्त त्यांनी ते काय केलंय, इंग्लिश मधून विचारलंय, ठीक आहे. मग इथं बघा, तेच मी मराठीत केलं पहा, भरतनाट्यम या नृत्य प्रकारास काय म्हणतात, भारतातील इतर शास्त्रीय नृत्याचे काय म्हणतात, जननी म्हणतात. काय म्हणतात? जननी. मग त्याला त्यांनी काय शब्द वापरला पहा, mother of all other Indian classical dances, ठीक आहे. TCS ने प्रश्न विचारले आणि भरपूर प्रश्न विचारले ना असे मध्ये मध्येच त्यांनी काय केलं, GK चे प्रश्न सरळ सरळ इंग्लिश मधून विचारलेले आहेत. अजून पण प्रश्न घेतलेत तुम्हाला, मुद्दाम घेतलेत की तुम्हाला कळावं बाबा TCS काही पण गुगली काढू शकतो, ठीक आहे. पोषण अभियान कोणत्या वर्षी सुरू झालं? काय इथं काय विचारलं पहा आपल्याला, हा 12 नंबरचा प्रश्न होता आपला, ठीक आहे. इथं 13 नंबरला काय विचारलंय, पोषण अभियान कोणत्या वर्षी सुरू झालं? मग पोषण अभियान कधी सुरू झालं होतं? तर आता या ठिकाणी पहा 2017 उत्तर दिलंय, काही ठिकाणी काय केलंय 2018 उत्तर दिलंय, ठीक आहे. परंतु तुम्हाला 2018च लिहायचे, ठीक आहे. 2018 उत्तर हे काय योग्य आहे. त्याच्यानंतर पोषण अभियानाचा मुख्य उद्देश काय आहे? पोषण अभियानाचा मुख्य उद्देश काय आहे?
तर बालकांचे आरोग्य सुधारणा, कोणाचं? बालकांचं. ठीक आहे. त्याच्यानंतर अजून एक प्रश्न मला वाटतं आपण पोषण अभियान घेतलाय. या ठिकाणी सिरियल चुकली, मी तरी म्हटलं काहीतरी घोळ झालाय. इथं 13 आहे, इथं 14 पाहिजे होतं आणि इथं 15 पाहिजे होतं. ठीक आहे. पोषण अभियानामध्ये कोणत्या वयोगटावर लक्ष केंद्रित केले जाते? मग कोणत्या वयोगटामध्ये? तर 0 ते 6 वर्ष वयोगटावर लक्ष केंद्रित केलेलं आहे पोषण अभियानामध्ये. ठीक आहे. पुढचा 16 नंबर प्रश्न पाहता, इथं पुन्हा इंग्लिशमधून प्रश्न आले. तुम्हाला म्हटलं तर मी घेतलेले प्रश्न आपण. मग पहा, According to 2011 population census of India, which district has lowest literacy rate in Maharashtra? म्हणजे काय विचारलंय? सगळ्यात कमी साक्षरता दर, काय सगळ्यात कमी साक्षरता दर कोणत्या जिल्ह्याचा आहे असं विचारलंय. 2011च्या जनगणनेनुसार महाराष्ट्रातील सगळ्यात कमी साक्षरता दर कोणत्या जिल्ह्याचा आहे असं विचारलंय. कोणत्या जिल्ह्याचा आहे मग सगळ्यात कमी साक्षरता दर? तर तो नंदुरबारचा आहे. कोणाचा आहे? नंदुरबारचा. म्हणजे प्रश्न आपले जीकेचेच आहेत, पण त्यांनी काय केलंय, फक्त इंग्लिशमधून विचारलंय का बाबा आमचा पॅटर्न थोडा वेगळा आहे असं दाखवायसाठी. मग तुम्हाला या ठिकाणी महाराष्ट्राचा साक्षरता दर लक्षात ठेवायचा किती आहे? 82.91 आहे. जशाच्या तसा लक्षात ठेवा, याच्यावरती जशाच्या तसा प्रश्न विचारला जातो. तुम्ही म्हणता सर मी 83% लक्षात ठेवतो, जमणार नाही. तुम्हाला ते दुसरा पर्याय देतील 82.95. काय करतात मग? मग 91 लिहितात की 95 लिहितात. त्याच्यामुळे तसं करायचं नाही. हे जे काही फॅक्च्युअल डाटा असतो ना तो तसाच लक्षात ठेवायचा. ठीक आहे. मग सर्वाधिक साक्षरता कोणत्या जिल्ह्याची आहे याच्यावरती तर प्रश्न भरपूर वेळेस विचारलाय. मग मुंबई उपनगरचे आहे, किती आहे? 89.9%. त्याच्यानंतर मुंबई शहर आणि त्याच्यानंतर नागपूरचे आहे. ठीक आहे. आणि सगळ्यात कमी पहा नंदुरबार, जालना आणि धुळ्याचे आहे. ठीक आहे, लक्षात ठेवा. पहिला पहिला तरी लक्षात ठेवा, सगळ्यात जास्त वाला लक्षात ठेवा, सगळ्यात कमी वाला लक्षात ठेवा. आणि महाराष्ट्राचा एकूण किती आहे हा लक्षात ठेवा, हा सुद्धा काय खूप महत्वाचा आहे. पुढचा 17 नंबर पुन्हा पहा English. Which of the following district of Maharashtra does not have Zilla Parishad? सरळ विचारले की खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषद नाही असं विचारलंय. तेच कसं विचारलं त्यांनी? इंग्लिशमधून विचारलंय. मग कोणत्या जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषद नाही? तर मुंबईमध्ये नाही. ठीक आहे. मग महाराष्ट्राच्या स्थापनेवेळेस, आता हा प्रश्न खूप महत्वाचा आहे, महाराष्ट्राची स्थापना कधी झाली तुम्हाला माहिती आहे? 1 मे 1960 ला झाली. मग त्यावेळेस महाराष्ट्रामध्ये किती जिल्हा परिषद होत्या हा प्रश्न टीसीएसने विचारलाय. मग त्यावेळेस किती जिल्हा परिषद होत्या? 25 जिल्हा परिषद होत्या. आणि जिल्हे किती होते? 26 जिल्हे होते. आणि जिल्हा परिषदा किती होत्या? 25 होत्या. हा फरक लक्षात ठेवायचा. ठीक आहे, खूप महत्वाचं आहे. सध्या महाराष्ट्रात जिल्हा परिषदा किती आहेत? 34 आहेत. आणि जिल्हे किती आहेत?
36 आहेत. म्हणजे 2 जिल्हे असे आहेत की ज्याला काय नाही, जिल्हा परिषद त्याला नाही असे. कोणते जिल्हे आहेत? 2. मग ते 2 कोणते आहेत? एक आहे मुंबई शहर आणि दुसरा कोणता आहे? मुंबई उपनगर. आता मुंबई शहर आणि मुंबई उपनगर पाहिजे दिलेले, मुंबई शहर आणि मुंबई उपनगर. मग ह्या दोघांनाही काय जिल्हा परिषद नाही. मग याचं कारण काय आहे? तर या ठिकाणी काय 100% नागरीकरण झालेलं आहे. म्हणजे 100% काय हा शहरी भाग आहे आणि जिल्हा परिषद कशासाठी असते तर ग्रामीण भागासाठी असते. आपण अगोदरच पाहिलं ना वरच्या प्रश्न एकामध्ये, ठीक आहे, म्हणून नाही लक्षात ठेवा. ठीक आहे, पुढचा प्रश्न 18 number, which of the following Satavahana king defeated the Shaka king Nahapana. आता इथं काय विचारलंय, कोणत्या सातवाहन राजाने काय केलाय, शक राजा नहापहानचा पराभव केला असं विचारलंय. काय पराभव केला? प्रश्न तोच, फक्त इंग्लिश मधून. मग कोणी केला होता हा पराभव? तर हा गौतमी पुत्र सातकर्णीने केला होता. ठीक आहे, कोणी? गौतमी पुत्र सातकर्णीने. कोणाचा पराभव? शक राजा नहापहानचा. ठीक आहे, आणि गौतमी पुत्र सातकर्णी हा कोणता राजा होता? तर हा सातवाहन राजा होता. ठीक आहे, सातवाहनांची राजधानी पैठण होती, त्यांचा संस्थापक सिमुक होता. हे सगळं आपण पाहिले, म्हणून मी या ठिकाणी खाली घेतलं नाही, सगळं पाहिलं आपण अगोदरच. पुढचा प्रश्न बघू, 19 नंबर. बघा पुन्हा, Maharashtra is made of 36 of districts which are group into dash dash division. काय सांगितलं बाबा, महाराष्ट्रात काय आहेत? 36 जिल्हे आहेत आणि हे 36 जिल्हे किती विभागामध्ये डिवायडेड केलेले आहेत? मग किती विभाग आहेत महाराष्ट्रामध्ये? 6 विभाग आहेत. म्हणजे चिल्लर प्रश्न, पण तोच काय केलाय इंग्लिश मधून विचारला. मोका छाप मारायचे आपण म्हणत नाही का, मोकर भाताच्या सोडायच्या, तसं काम यांचं. मग महाराष्ट्रामध्ये किती जिल्हे आहेत? 36 जिल्हे असून प्रशासकीय विभाग किती आहेत? तर 6 आहेत. मग आता या ठिकाणी तुम्हाला एक लक्षात ठेवायची की कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये किती जिल्हे आहेत, प्रश्न विचारला जातो. मग सगळ्यात मोठा प्रशासकीय विभाग कोणता आहे? तर तो आहे छत्रपती संभाजीनगर प्रशासकीय विभाग. त्याच्यामध्ये किती जिल्हे आहेत? 8 जिल्हे आहेत. त्याच्यानंतर पुणे 5, अमरावती 5, कोकणामध्ये 7, नाशिक 5 आणि नागपूरमध्ये काय आहेत? 6 जिल्हे आहेत. ठीक आहे, पुढचा आणि आपला शेवटचा प्रश्न, घेतलेला प्रश्न आहे आपण म्हणून शेवटला दिलाय. खालीलपैकी पश्चिमेकडे प्रवाहित होणारी नदी कोणती आहे? पश्चिमेकडे प्रवाहित होणारी म्हणजेच काय, पश्चिम वाहिनी नदी कोणती आहे? मग या प्रश्नाचं उत्तर काय करायचं कमेंटमध्ये सांगायचं. आता हा प्रश्न विचारण्याचं कारण काय, कारण मला पण कळायला पाहिजे बाबा मी शिकवलेलं विद्यार्थ्यांना कळतंय की नाही. ठीक आहे, म्हणून उत्तर काय करायचं तुम्हाला कमेंटमध्ये सांगायचे. त्याचबरोबर सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. ओके, धन्यवाद मित्रांनो.